नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे टोमॅटो बाजारभाव, टोमॅटो मार्केट रेट टुडे, आज के टोमॅटो दाम, टोमॅटो मार्केट नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं टोमॅटोच्या दरामध्ये मोठी चढ उतार आपल्याला बघायला मिळत आहे. आता जे तो टोमॅटोचे बाजारभाव आहे, हे टोमॅटोचे बाजारभाव वाढीकडे सुरुवात झालेली आहे. येत्या काही दिवसामध्ये 50-60 रुपये टोमॅटो बाजारभाव शेतकऱ्यांना मिळणार आहेत. ही सर्वात आनंदाची गोष्ट आहे. त्याचबरोबर टोमॅटो बाजारभाव कोणत्या मार्केटमध्ये वाढले, कोणत्या मार्केटमध्ये कमी झाले आहे, टोमॅटो बाजारभावाचं सविस्तर विश्लेषण आपण या चॅनलच्या माध्यमातून जारी करणार आहोत. सुरुवातीला चॅनलला नवीन असाल तर बेल आयकॉन दाबून प्रेस करा, कारण टोमॅटोच्या रोजच्या रोज मुंबई, पुणे, नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर, कोल्हापूर सर्व ठिकाणचा, चंद्रपूर असेल, नागपूर असेल, सर्व ठिकाणचे अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. पहिलं मार्केट आहे ज्या ठिकाणचा आपल्याला टोमॅटो बाजारभाव बघायचा आहे, सोलापूर मार्केट. 626 क्विंटल आवक आले, 600 ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव टोमॅटोचा. आजचा टोमॅटो बाजारभाव, टोमॅटो मार्केट रेट टुडे आज सोलापूर 6 ते 21 रुपये प्रति किलो आहे. मुंबईमध्ये आज टोमॅटो मार्केटला चांगला बाजारभाव मिळाला आहे, 600 ते 2000 रुपये प्रति क्विंटल, 2985 क्विंटल आवक आले. त्याचबरोबर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट जे आहे या मार्केटमध्ये सोलापूर मार्केट 450 क्विंटल आवक आले, 2000 ते 3500 रुपये सर्वाधिक टॉप मार्केट रेट 3500 रुपये सोलापूर शहरामध्ये आजचा टोमॅटो बाजारभाव. चंद्रपूर मार्केट 260 क्विंटल आवक आले, 1200 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर टोमॅटो मार्केटमध्ये आजचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे कोल्हापूर मार्केट 255 क्विंटल आवक आले, 500 ते 1500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे 5 रुपये ते 15 रुपये आपल्याला कोल्हापूरमध्ये पाहायला मिळत आहे. त्यानंतर नागपूर 400 क्विंटल आवक एवढे आवक आले आहे, 3000 ते 4000 महाराष्ट्रात सर्वाधिक टॉप मार्केट रेट. आजचा सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव 40 रुपये प्रति किलो नागपूर या शहरामध्ये आहे. सरासरी दर नागपूरमध्ये 30, 35, 40 रुपये पाहायला मिळतो. कोल्हापूर 1500 रुपये, छत्रपती संभाजीनगर 3200, चंद्रपूर 2000, राहुरी 1200, पाटण 1400, श्रीरामपूर 2000, घोटी 1500, विटा 1500, सातारा 1500, अकलूज 1500, पुणे पिंपरी 1500 रुपये 2000, पुणे मोशी 2000 रुपये ते 1500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. तसेच पुणे मोशी 1500, नागपूर 3500, वाई 2000, मंगळवेढा 2300, कामठी 3425, बारामती जवळची 1500, पनवेल 3000, मुंबई 2000, रत्नागिरी 1800, सोलापूर 3500, जळगाव 3000, नागपूर 4000, कराड 1000 रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप मार्केट रेट. व्हिडिओ जर आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.